शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 7 मे, वार मंगळवार. आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु आतमध्येच कट करून गेल्यामुळे संपूर्ण बातमी पाहायला मिळत नाही. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सोयाबीनचा दुसरा खरीप हंगाम तोंडावर, बाजारभावात वाढ होईल का? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर अजून देखील सोयाबीनला चांगला दर मिळत नाहीये. 7,000 रुपयांचा बाजारभाव तरी मिळावा अशी अपेक्षा आहे. आता मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका वाढला, विदर्भ देखील तापला. सध्याची स्थिती एकंदरीत पाहायला गेलं तर उन्हाचा कडाका आता चांगलाच वाढत चाललेला आहे. त्यामुळे जे आहे ते सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना जे आहे ते इतर पिके जगवणे देखील आता अवघड झालेले आहे. सध्या स्थितीला पाण्याची देखील टंचाई राज्यामध्ये दिसून येत आहे. आता एक छोटीशी बाजारभावाची अपडेट. खूप सारे जण आता व्हिडिओ पाहत आहेत, अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये तर शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. आता पीक विम्याची देखील अपडेट आपण पाहणार आहोत. गवारीला जे आहे ते रत्नागिरी या ठिकाणी 5,500 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे, तर सरासरी 5,000 रुपयांचा दर. तर पुणे या ठिकाणी गाजराला जास्तीत जास्त 2,200 रुपयांचा दर, तर सरासरी दर 1,600 रुपयांच्या आसपास मिळत आहे. कापसाच्या भाववाढीची अपेक्षा मावळली. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस दरात दिवसेंदिवस घसरण. जर आता पाहायला गेलं तर भाववाढीच्या अपेक्षाने निसर्गाच्या विविध लहरीपणाने जे आहे ते होरपळलेला कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 8 महिन्यांपासून घरातच साठवलेला कापूस जे आहे ते विकण्यासाठी बाहेर काढायचा आहे, परंतु कापसाचे दर पुन्हा एकदा घसरणीकडे आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 7,400 ते 7,600 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. 25,000 क्विंटल ज्वारीची कमी दराने विक्री, शासकीय खरेदी अभावी उत्पादकांना कोट्यावधींचा फटका. जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या मालाला शाश्वत भाव देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, अशा लोकप्रिय घोषणा व्यासपीठावरून नेहमीच मोठ्या आवाजात केल्या जातात, परंतु सध्या स्थितीला 25,000 क्विंटल ज्वारीची कमी दराने विक्री होत असल्याची स्थिती राज्यामध्ये दिसून येत आहे. निर्यातबंदी हटवण्यास आयोगाची परवानगी. कांदा दरवाढीबाबत एक मोठी बातमी देखील आलेली आहे. आता कांद्याच्या दरात देखील झालेली आहे वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता निर्यात बंदी हटवण्यामध्ये जे आहे ती परवानगी देखील देण्यात आलेली आहे व जसे निर्यात बंदी हटले कीच लगेच कांद्याच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. कांद्याच्या दरामध्ये तब्बल 500 रुपयांची सुधारणा दिसून आलेली आहे. अशीच जर सुधारणा दिसू लागली तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल.
नमो शेतकरी योजनेचे पैसे बँक खात्यात 4000 रुपये जमा होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर 4000 आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता पाहायला मिळू शकते. आता सध्या स्थितीला तरी सरकारला जे आहे ते निर्णय जास्त काही घेता येत नाहीये, परंतु आता पुढील महिन्यामध्ये जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जे आहे ते नमो शेतकरीचे आपल्याला पाहायला मिळू शकतात असे सांगण्यात येत आहे. धरणाच्या जिल्ह्यात महिलांच्या डोक्यावरील हंडा कायम, पाण्याची टंचाई. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुन्हा एकदा दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये काही ठिकाणी देखील प्यायच्या पाण्याची देखील उपलब्धता नसल्याची स्थिती दिसून येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील पाण्याची स्थिती अतिशय गंभीर आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये जे आहे ते आता हवालदिलीचेच वातावरण आहे. पाऊस गारपीट होऊनही पीक नुकसान नाही, टेबलावर तयार केले सर्वेक्षण अहवाल. नरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये असंतोष, अशीच परिस्थिती राज्यामध्ये देखील. विमा हप्त्यावरील जे आहे ते आता तफावत कधी दूर होणार असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पाऊस व गारपीट होऊनही आता पीक नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. टेबलावर तयार केलेले सर्वेक्षणाचे अहवाल फक्त पाहायला मिळत आहेत, अशी स्थिती दिसून येत आहे व शेतकरी वर्गामध्ये जे आहे ते नाराजीचे वातावरण आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विम्याचे पैसे लवकरच शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता. आता जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत राहते. तर तसेच शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर प्रति हेक्टरी 13,600 रुपये याकरिता जे आहे ते आता निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्यपदी प्रतिसाद निधीमधून विविध दराने जे आहे ते मदत देण्यात येते. तसेच राज्यपदी प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. आता लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बॉक्स देवगड हापूसचा पण आंबा कर्नाटकांचा, ग्राहकांची होत आहे उघडपणे लूट. सध्या जर पाहायला गेलं तर एकंदरीत सध्या स्थितीला जे आहे ते बॉक्सवरती नाव व बॉक्स जे आहे ते देवगड हापूसचा असल्याचं सांगण्यात येत आहे व तशा प्रकारचे बॉक्स जे आहे ते बनविण्यात आलेले आहेत. परंतु जर पाहायला गेलं तर आंबा कर्नाटकचा त्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे ग्राहकांची राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लूट सुरू झालेली आहे, अशी स्थिती आपल्याला बहुतांश ठिकाणी दिसून येत आहे व शेतकऱ्यांची व इतर लोकांची फसवणूक होत आहे.
कांद्याचे बाजार शुल्क घटवले, 1 रुपयांवरून आले 50 पैशावर. पिंपळगाव बसवंत बाजार समितीचा ऐतिहासिक निर्णय. आता जर पाहायला गेलं तर एकंदरीत कांद्याचे बाजार शुल्क जे आहे ते घटवलेले आहे. आता 1 रुपयांवरून जे आहे ते 50 पैशांवर आणलेले आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीच्या ऐतिहासिक निर्णय दिसून येत आहे. जिल्ह्यातील लेवीच्या मुद्द्यावरून हमाल व्यापारी वर्गामध्ये वाद सुरू असल्याचे स्थिती दिसून येत होती, त्यामुळे निर्णय आहे. आता एक मोठी बातमी सोयाबीन व कापूस दराबाबत. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीन पाठोपाठ कापूस ही निराशदायी. एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर आता नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयाबीनची यंदा कवडीमोल दरात विक्री करावी लागल्याने शेतकऱ्यांना लागवड वसूल झालेली नाही. अशीच परिस्थिती शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याची देखील पाहायला मिळत आहे. 7,000वर दर गेला नसल्याने पदरी निराशा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या खरीपात कापसाचे क्षेत्र घटण्याची शक्यता जाणकार शेतकरी वर्तवित आहेत. अशी स्थिती आपल्याला जर दिसून आले तर पुढच्या वर्षी देखील आता शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न आहे की कापसाचे दर वाढतील का नाही, त्यामुळे लागवड कमीच होईल. शेतकऱ्यांना पीक कर्ज भरणे कठीण झाले आहे. सध्या पाहायला गेलं तर आता एकंदरीत दुष्काळाची स्थिती राज्यात दिसून येत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता पीक कर्ज अशा प्रकारे शेतकऱ्यांना भरणे देखील कठीण आहे. आता खरीपाचा भार उचलणे तरी अवघड झालेच आहे. मालाची विक्री देखील झालेली नाही आहे. सद्यस्थितीला कांदा पीक असो किंवा इतर कोणतेही सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकांचे बाजारभाव घसरणीवरच आपल्याला पाहायला मिळत आहेत. हरभऱ्याचे देखील दर घसरतच आहेत व फक्त आता तुरीच्या दरामध्ये काहीशी सुधारणा दिसून येत आहे. परंतु अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते पीक परवडत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज देखील भरणे अवघड झालेले आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मराठवाडा असो किंवा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व कोकणात देखील यंदा जे आहे ते पावसाने खूप उघडीप दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चांगले पीक देखील आलेले नव्हते. आता त्यातले त्यात अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. कांदा, शेवगा, मटार, फ्लॉवरच्या भावात वाढ. पुणे बाजार समितीत राज्यासह परराज्यातून भाजीपाल्याचे सुमारे 90 ट्रक आवक. आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची देखील बातमी आहे. त्यापूर्वी एक छोटीशी अपडेट पाहूयात. आता जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर कांदा व शेवगा जे आहे ते मटार फ्लॉवरच्या भावामध्ये वाढ झालेली आहे. आता मागील काही दिवसापूर्वी कांदा, शेवगा, मटार खूपच दर कमी पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा जे आहे ते दर वाढलेले आहेत. आता कांद्याचे देखील दर वाढत चाललेले आहेत. कांद्याच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयांची सुधारणा देखील काही बाजार समित्यामध्ये पाहायला मिळालेली आहे, तर काही बाजार समित्यामध्ये चक्क 500 रुपयांनी दर वाढले आहेत.
एक financial share market stock मार्केटविषयी update आहे, ट्रेडिंगविषयी, अर्निंगविषयी. जर पाहायला गेलं तर तिसऱ्या टप्प्यानंतर बाजार वाढणार की घसरणार, शेअर मार्केट स्टॉक मार्केट बाबत स्थिती, गुंतवणूक झाले श्रीमंत. तर अशा प्रकारचीच अपडेट जे आहे ते आपल्याला शेअर मार्केटबाबत पाहायला मिळत आहे. ट्रेडिंगविषयी देखील या चॅनलवरती अपडेट दिल्या जातात व रोजचे रोज शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या देखील याच चॅनलवर असतात. रोजचे रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.